दिग्रस आर्मी रोडवरील भीषण घटना, निष्काळजी प्रशासन व वाहनचालकांच्या बेफिकिरीने मुक्या जनावराचा बळी. आज दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी दिग्रस येथील आर्मी रोडवरील सरकारी दवाखाना व स्मशानभूमीसमोरील परिसरात एक दुर्दैवी व भीतीदायक घटना घडली. या घटनेत निष्काळजी प्रशासन, बांधकाम विभाग, ट्रॅफिक पोलीस तसेच वाहन चालकांच्या बेफिकिरीमुळे एका मुक्या जनावराला जीव गमवावा लागला आहे. या परिसरात सरकारी दवाखाना असून जनावरांच्या उपचारासाठीही तिथे सुविधा उपलब्ध आहेत. तरी देखील संबंधित वनविभागातील अधिकारी, वन्यजीव संरक्षण रक्षक, ट्रॅफिक पोलीस कर्मचारी तसेच दवाखान्यातील जनावरांच्या सुरक्षेची जबाबदारी असलेले कर्मचारी यांनी गंभीर निष्काळजीपणा केल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की आर्णी रोड परिसरात अनेक ठिकाणी रस्ता सुरळीत असून कोणत्याही प्रकारचे सूचना फलक किंवा वेग मर्यादेचे बोर्ड लावलेले नाहीत. परिणामी भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनचालकांना रस्त्यावरील जनावरे किंवा अडथळे दिसत नाहीत. त्यामुळे अशा अपघातांची शक्यता अधिक वाढली आहे. घटनेच्या वेळी एक जनावर रस्त्याच्या कडेला उभे असताना अचानक एका भरधाव वाहनाने त्याला धडक दिली. जनावर जागीच ठार झाले. या दुर्दैवी प्रसंगाने परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली असून म्हटले आहे की ड्रायव्हर एकटा दोषी नाही, तर या संपूर्ण निष्काळजीपणाला जबाबदार आहेत बांधकाम विभाग, वन्यप्राणी सुरक्षा कर्मचारी, ट्रॅफिक पोलीस आणि जनावरांच्या सुरक्षेची जबाबदारी असलेले अधिकारी. लोकांचा प्रश्न असा आहे की सरकारी दवाखान्यासमोरच जर जनावरांचे जीव वाचवू शकले नाही, तर इतर ठिकाणी असुरक्षिततेची पातळी काय असेल? घटनेनंतर नागरिकांनी संबंधित विभागाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. रोडवरील सुरक्षाविषयक उपाययोजना, सिग्नल बोर्ड आणि जनावरांच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. शेवटी नागरिकांचा प्रश्न, एका मुक्या जनावराने आपला जीव गमावून प्रशासनाची कान उघडणार का, की ही घटनासुद्धा कागदावरच थंड होईल? Maharashtra police news चोवीस, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.
नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चॅनलमध्ये आप- चोवीसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात दिग्रस येथील हा जनावराचा सरकारी दवाखाना आहे आणि जनावराच्या सरकारी दवाखान्यासमोरच एक जनावर, त्याची प्रजाती आहे कुत्रा, तो भरधाव वेगाचा शिकार झालेला आहे आणि हा रोड सुरळीतपणे वेगवान वाहतो आणि इथे कुठल्याही पद्धतीचं सरकारी बांधकामाचं नियोजन नाही आहे. आणि हा तालुका माननीय संजय राठोड साहेब, मृदन विभाग, जलमंत्री विभाग यांचा आहे आणि इथे पाटबंधारे पी डब्ल्यू डी ऑफिसचं कुठल्याही पद्धतीचं नियंत्रण नाही. भरधाव वेगात गाड्या येत असतात आणि या गाड्याला आटोक्यात आणण्यासाठी जो गतिरोधक किंवा असे बोर्ड लावण्यात येत असतात शंभर दीडशे किलोमीटर दोनशे किलोमीटरच्या आतमध्ये, ते चुकीच्या दिशेने लावण्यात आलेले आहे. याच्यावरून लक्षात येते की इंजिनियर जो होता तो कॉपी पास होता, त्याला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे. आणि कशा पद्धतीची हे नियोजन आहे यामध्ये इथे ट्रॅफिक पोलीस असो, सरकारी बांधकाम विभाग असो, सरकारी दवाखान्याचे कर्मचारी असो, सिक्युरिटी गार्ड असो, यांचं नियोजन फार विस्कळीत दिसत आहे आणि कुठेतरी मुक्या जनावराला त्याची परतफेड करावं लागत आहे, हे आपण पाहत आहात. हेच बेशिस्तपणा, बेजबाबदारीपणा एखाद्या मानवी जीवनाला हानिकारक होऊ शकतो, याची आपण सर्वांनी दक्षता घ्यावी, काळजी घ्यावी आणि स्वतःची सुरक्षा स्वतःच बाळगावी असं शासनाचं धोरण राबलेलं आहे.